नमस्कार. Vasai Virar शहर महानगरपालिकेचे इलेक्शनचे फॉर्म भरण्याला अवघे 2 दिवस बाकी आहेत. आज आणि उद्या ज्या इच्छुकांना फॉर्म भरायचे आहेत त्यांचे फॉर्म प्रत्येक वॉर्ड वाईज ठरवलेल्या ठिकाणी स्वीकारले जाणार आहेत. आज आम्ही एच प्रभागातील वसई स्टेशन परिसरामध्ये आलेलो आहोत. येथे देखील फॉर्म घेण्यासाठी उमेदवारांची येण्या जाण्याची राग लागलेली नाही, परंतु काहींनी फॉर्म अगोदर घेतलेले आहेत, काही फॉर्म आज तपासण्यासाठी येणं चालू आहे. बहुतेक दुपारनंतर फॉर्म भरले देखील जातील. आपल्यासोबत संभाव्य उमेदवार साधना धुरी मॅडम देखील आहेत. ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. मॅडम, तुम्ही आज फॉर्म भरण्यासाठी आलेले की फॉर्म घेण्यासाठी आलेले?
फॉर्म घेतला आहे. आज मी फॉर्म पडताळणीसाठी आलेली आहे आणि आता त्या निवडणूक अधिकाऱ्यांना मी दाखवलं सगळं आणि त्यांनी फॉर्म माझा ओके केलेला आहे. आता थोड्या वेळाने मी माझ्या डमी बरोबर येऊन माझा फॉर्म भरून टाकेन.
कसं काय फॉर्म भरताना तुमच्या मनात काय चलबिचल चाललेलं आहे?
चलबिचल काही नाही आहे. इनफॅक्ट आम्हाला अगदी विश्वास आहे आणि आम्हाला कॉन्फिडन्स आहे की आम्ही ही नगरपालिका आमच्या ताब्यात घेणार आणि आमचे जे उमेदवार आहेत ते बहुमताने निवडून येणार.
तुमचे गेले 5-6 वर्षापासून तुमची येणं जाणं कार्य हे मला वाटते वार्ड नंबर 23 मध्ये चालू होतं, परंतु आता असं ऐकण्यात येते की तुमचा वार्ड देखील चेंज होण्याचे चान्सेस आहेत. याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी एवढंच सांगेन की आमच्या पक्षाचा पक्ष श्रेष्ठी जे आहेत त्यांचा जो आदेश आहे तो आम्ही सर्वोपरी मानतो. जर मला त्यांनी 26 मधनं तिकीट देण्याचं ठरवलं असेल तर मला ते मान्य आहे, कारण मला कुठेही उभं केलं तरी मला कॉन्फिडन्स आहे की मी निवडून येणार. माझे खूप इथे फॉलोअर्स आहेत आणि माझे कितीतरी क्लायंट्स आहेत. मी वकिली करते, त्यामुळे माझे जुने जुने क्लायंट्स आहेत आणि मी ह्या एरियामध्ये वाढले आहे आणि ह्या एरियामध्ये माझं ऑफिस वगैरे सगळंच आहे, त्यामुळे सगळे लोक माझे परिचयाचे आहेत. 23 मध्ये मी काम केलं असलं तरी 26 मध्ये सुद्धा मला खूप लोक ओळखतात, आणखी मला खूप पाठिंबा आहे, त्यामुळे मला कॉन्फिडन्स आहे की मी ही सीट जिंकणार.
तुम्ही इतक्या वर्ष लोकांचे एक वकील म्हणून लोकांचे उमेदवारांचे फॉर्म भरत होते, आज तुमच्या स्वतःचा फॉर्म भरला जातो, त्यावेळेला तुम्हाला एक वेगळा आनंद वाटतो का?
आनंद वाटतो आणि माझ्या पक्षातर्फे बीजेपी तर्फे फॉर्म भरताना मला विशेष आनंद वाटतो.
तर आपण बघितलं आज Vasai Virar शहर महानगरपालिकेचे उमेदवार आणि इच्छुक उमेदवार ह्यांनी फॉर्म भरण्यास सुरुवात केलेली आहे. परंतु आजच्या ह्या इलेक्शनमध्ये असा एक नियम आहे की फॉर्म भरल्यानंतर तुमचा फॉर्म जर रिजेक्ट झाला तर त्याला चॅलेंज नाही. त्यामुळे पेशाने वकील असलेल्या साधना मॅडम देखील येऊन इथे फॉर्म दाखवून त्याची शहानिशा पडताळणी केली, कारण माझा देखील फॉर्म रिजेक्ट होता कामा नये, यामुळेच त्यांनी इथे येऊन फॉर्म चेकिंग केलेला आहे. आता बघूया किती वाजता संध्याकाळी की उद्या फॉर्म भरतात ते देखील आम्ही तुम्हाला दाखवू. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.